शेतकरी मित्रांनो, आज आपल्या इथं माहूर किनवट येथून काही शेतकरी आलेले आहेत. तर त्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की हळद बघा यायचं. तर बघूया आता हा जी हळद आहे ही 4.5 फुटावर अशा प्रकारे आपण इथं बेड पाडली आहेत आणि बेड पाडल्यानंतर आपण इथं हळद लावली आहे आणि आता हळदचं पाणी वगैरे सोडलेलं आहे आणि खतं पण बंद केलेली आहेत. आता हळद वाळू द्यायसाठी आपण पूर्ण पाणी बंद केली आणि थोडा उशीर झाला त्यांना यायला, परंतु तरी पण त्यांनी आता करप्या वगैरे कुठं आहे का बघा, फक्त आता शेंड्याचे पानं वाळायली, कारण आता हळदीला करप्या येऊ काही येऊ आता वाळू द्यायची आहे. तर त्यांचं मनोगत आपण व्यक्त करू. आता त्यांची उंची किती आहे? तुमची उंची?
माझी 5 फूट 10 इंच आहे.
10 इंच. तर हळद पण तुमच्या उंची एवढीच आहे.
हो,
<laughs> विशेष म्हणजे 5 फूट 10 इंच.
म्हणजे
का नाव आपलं?
वीरभद्र विश्वनाथ हरोळे,
हरोळे. गाव?
करंजी, तालुका माहूर, जिल्हा नांदेड.
नांदेड. तर बघा आता एवढ्या दुरून हे आले आहेत आणि हळदीच्या पानाची साईज बघा आणि हळदीची उंची तर तुम्ही सांगितलीच 5 फूट 10 इंच.
हो,
तर साईज कशी वाटते पानाची, म्हणजे केळीच्या पानासारखी वाटते का?
बिलकुल केळीच्या पानासारखी साईज आहे.
रुंद पान आहे.
हो का, रुंद पान आहे.
हां, आतमध्ये तर पानं अजून वाळले नाही, उन्हामुळे फक्त बाहेरचीच वाळायली, करप्या वगैरे काहीच नाही,
पान अजून हो, करपा कुठलाच रोग नाही, पानं स्वच्छ आहेत, एकदम निर्जंतुक आहे, बिलकुल बिलकुल.
स्वच्छ एकदम निर्जंतुक, फवारणी करायचं काम नाही. आणि आता पूर्ण पाणी बंद केलेलं आहे, साधारण 8 दिवस झाले, जमीनला भेगा पडल्या, आपण बघू शकता आतमध्ये.
बर बर, हो, दिसतात भेगा पडलेले.
हां, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता इथं बघा ठोंबं कशा प्रकारे केले आहे.
हं,
आता तुमच्या पायापाशी पण बघा अशा प्रकारे पूर्ण शेंगा पण बाहेर यायल्या आणि सर्व शेंगा आतमध्ये पण आहेत, फुटवे भरपूर केले आहेत.
हं, हो,
तर ही व्हरायटी जी आहे तर व्हरायटी आपण सिलेक्शन व्हरायटी आहे चंद्राई.
हं.
तर या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही दरवर्षी 40, 45, 55पर्यंत उतार घेतलेली आहे एकरी.
एकरी.
आणि सध्याचे बाजारभाव जर तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल, 15 ते 18 वाळवून वाळलेली.
हां हां, क्विंटल वाळलेले बाजारभाव.
म्हणजे आता ही जी आहे तर ही 3-4 एकर आहे,
हं. एकूण हळद 4 एकर आहे.
4 एकर हळद आहे. तर आता या 4 एकरामध्ये 160 150च्या वर होऊन जाते दरवर्षीच.
160 क्विंटल तर पक्की, 150.
यावर्षी जास्त होईल कारण यावर्षी आपल्या याच्यावर करपा नाही. पूर्ण महाराष्ट्रात करपा आहे, आपल्या याच्यावर करपा कुठं दिसायला का पा.
बिलकुल पुरा करपा दिसणार नाही तुमच्या दोन्ही प्लॉटमध्ये करप्याचं कुठे.
शेंड्याचे पानं आत्ता वाळायली, कसाच प्लॉट करप्या नाही. आणि विशेष म्हणजे ही तरी लागवड आहे, बारीक जे उरलेला गळंगा आहे ती ती आहे, तरी पण त्याच्यावर काहीच नाही, कारण याचं नियोजन सर्वात महत्त्वाचं आहे.
हां हां, हं. असं काहीच नाही. आणि नियोजन कशा पद्धतीने केलं मग तुम्ही?
आता आपण सुरुवातीला काय केलं माहीत आहे का, आपण रासायनिक खतं, शेणखत, त्याच्यानंतर विद्राव्य खतं, हे सर्व आपण याला रासायनिक, सेंद्रिय, नैसर्गिक याप्रमाणे केलेलं आहे.
हां,
आणि शेणखताचा वापर केला, गोमूत्राचा वापर केला, जीवामृताचा वापर केला. आता आता याचं एक आता पूर्ण आता आम्ही एक म्हणजे एक लिस्ट बनवणार आहे कधी कोणतं टाकायचं, त्यानुसार आता शेतकऱ्यांना हे वाटप करायचं आहे की बाबा तुम्ही याप्रमाणे करा आणि हळदीचं भरघोस उत्पादन घ्या आपल्या पॅटर्ननुसार. म्हणजे आता हे आपण नाव बदललं चॅनलचं, धडाकेबाज ॲग्री पॅटर्न केलं.
हां,
पहिलं विनोद पॅटर्न होतं, तर आता धडाकेबाज ॲग्री पॅटर्न केलं. म्हणजे शेतकऱ्यांना धडाकेबाजच पिकं आपल्याला द्यायची आणि धडाकेबाजच उत्पन्न द्यायचं.
हे आपलं.
किती वर्षापासून हे सगळं?
आता हे सर्व आपण 2011पासून हळदीचं उत्पादन घेतो आपण.
2000
11, हां. तर आता हे 2025 म्हणजे 25 वर्ष झाली, 15 वर्ष झाली.
15 वर्ष.
ते 15 वर्षापासून आपण हळद घेतो.
हळदीबरोबर दुसरे कुठले कुठले पीक?
सोयाबीन, तूर, हरभरा, तीळ, अशा प्रकारे ऊस.
ऊस.
हो.
एक 4-5 प्रकारचे.
सर्व सर्व सर्व, पण ठोक पिकं.
ठोक पीक.
ऊस पण आत्ता आपण 10 लाख म्हणजे 10 लाखाचा ऊस झाला, 11 लाखाचा.
बरोबर.
हो.
तुमच्या ऊसाचं काय एकरी काय?
ऊसाचं एकरी 70 ते 85 टनापर्यंत आला आपल्याला.
70 ते 85.
हां.
आणि ह्याचा तूर?
तुरीचा आता तुम्हाला उभा प्लॉटच दाखवतो तेव्हा तुम्हाला. चला ना, आपण गाडीवर जाऊ आता.
हो.
ठीक आहे, ओके.
ओके.